श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात मकर संक्रांतीनिमित्त जिल्हा परिषद पतसंस्था क्रमांक 1 वतीने यशवंतराव चव्हाण सभागृहात तिळगुळचा कार्यक्रम सीईओ मनीषा आवाळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महिलांना फेटे बांधून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, शिळकंदे स्मिता पाटील व chairman Vivek Lingaraj, Suhas Chelekar, doctor SP Mane, Sandeep Kulkarni, Deshmukh, Gadge, Ghodke, Jagtap, Jadhav व आदी मान्यवरांच्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.